शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून तुरीला सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण नेमकं कशा प्रकारे नियोजन केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला तुरीमध्ये सुद्धा खूप चांगलं उत्पन्न हे मिळू शकते. सध्याच्या परिस्थितीमध्ये तुरीमध्ये जर आपण समस्येचा विचार केला तर तुरी आता खत टाकायच्या ह्या अवस्थेमध्ये आलेल्या आहे, म्हणजे ज्याला आपल्याला खताचा डोजा देणे येथे अत्यंत आवश्यक हे झालेलं आहे. त्यानंतर आपल्या तुरीवरती पाने गुंडाळणाऱ्या अळीचा सुद्धा प्रादुर्भाव हा इथे दिसून आलेला आहे. बघा, अशा प्रकारे जर पाने गुंडाळत असेल तर तुम्ही यासाठी अळीचं सुद्धा एक नियंत्रण येथे करणे अत्यंत महत्त्वाचे असते. त्यानंतर तुरीमध्ये येतं वांज रोग. आता वांज रोग कशा प्रकारे नियंत्रित करायचा, कारण वांज रोगामुळे सुद्धा भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामधल्या तुरींचेही नुकसान होत असते. तर आपण वांज रोग सुद्धा यावरती आपण नियंत्रण कशा करायचं हे सुद्धा आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर भरपूर ठिकाणी तुरीची मर सुद्धा होते, तर मरसाठी आपण कोणती ड्रेंचिंग ही करायला पाहिजे याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये तुरीमध्ये ज्या समस्या आहेत तर त्या समस्यांचे उत्तर किंवा त्यावर आपण कशा प्रकारे नियोजन करायचे याबद्दलचीच माहिती आपण आता पाहणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे. आता तुरीची जर आपण सध्याच्या कंडिशनचा जर विचार केला तर आता तुरी आपल्या जवळपास आता कळी अवस्था ह्या यायला किंवा कळी यायला सुरुवात भरपूर ठिकाणी ही झालेली असेल. त्याचप्रमाणे आता कुठे अळीचा सुद्धा प्रादुर्भाव हा तुरीवरती हा झालेला असेल. आता सुरुवात करूया आपण तुरीला आता खताचं व्यवस्थापन आपण कोणतं करावं. आता ज्या शेतकऱ्यांच्या तुरी ह्या कळी अवस्थेमध्ये येत्या 15 ते 20 दिवसामध्ये ह्या येणार असेल तर अशा शेतकऱ्यांनी काय करावं. ज्या शेतकऱ्यांच्या तुरी 15 जून ते 20 जूनच्या दरम्यान लागवड झालेली असेल तर त्या तुरी आता 15 ते 20 दिवसामध्ये कळी अवस्थेमध्ये येण्यास सुरुवात होईल. तर अशा शेतकऱ्यांनी तुरीला खताचा डोस देत असताना आपण काय द्यावं, तर यामध्ये मी तुम्हाला 2 ते 3 पर्याय देणार आहे. एक म्हणजेच 10-26-26 जर तुमच्या भागामध्ये उपलब्ध झालं तर तुम्ही ते देऊ शकता, किंवा DAP plus पोटॅशचं कॉम्बिनेशन करून तुम्ही तुरीला हे देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला हे नाही भेटलं तर 14-35-14 सुद्धा देऊ शकता, 18-18-10 सुद्धा देऊ शकता. म्हणजेच काय, तुम्ही जर संयुक्त खत जर वापरलं तर तुम्हाला खूप चांगला फायदा येथे दिसून हा येणार आहे. त्यानंतरचं तुरीला द्विदलवर्गीय पीक असल्यामुळे सल्फरची गरज असते, तर तुम्ही 80% सल्फर जर मिळाला तर तुम्ही 2 किलो हे देऊ शकता. तुम्हाला जर सल्फर प्लस झिंकचं कॉम्बिनेशन असलेलं जसं जिंदा आहे, टेक्नोजेड आहे, तर तुम्ही हे देऊ शकता 4 किलो प्रति एकरासाठी. किंवा तुम्हाला नाही भेटला तर तुम्ही 10 किलो दाणेदार सल्फरसुद्धा आपण तुरीला रासायनिक खतामध्ये हे देऊ शकता. आपल्या शेतामध्ये जर रासायनिक खतं हे आपण देतोच, परंतु जैविक किंवा आपण शेणखताचं प्रमाण जर आपल्या शेतामध्ये कमी असेल तर तुम्ही याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य हे सुद्धा तुम्ही याच्यामध्ये उपयोग हा करू शकता. म्हणजेच तुम्हाला तुरीला जे खत देणार आहे याचा पुरेपूर फायदा हा दिसून येईल. आता आपण समोरचा प्रश्न बघूया. आपल्या तुरीला बघा, आता या कंडिशनमध्ये आता तुरी आहे. आता याला अळीचं नियंत्रित करण्यासाठी किंवा अळी नियंत्रित यावरची करण्यासाठी, कारण पाने खाणारी अळी आहे, पाने गुंडाळणारी अळी आहे, त्याचप्रमाणे ही अळी आपलं नुकसान करू शकते. तर यासाठी एखाद कीटकनाशक आपण इथे घेऊ शकतो. आता कीटकनाशकामध्ये भरपूर सारे कीटकनाशक आहेत, परंतु वापरायचे कोणते? मी तुम्हाला स्वस्त कीटकनाशक सांगतो, कारण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर आपण स्वस्त कीटकनाशक मारले तरी अळी कंट्रोल होते. मग महाग कधी मारायचे? जेव्हा आपल्या फुलोरा अवस्थेमध्ये तुरी असेल, फुलामधून शेंगा पकडण्याच्या अवस्थेमध्ये तुरी असेल, शेंगामध्ये दाणा भरण्याची अवस्था असेल, तर अशा वेळेस आपण थोडे महाग कीटकनाशकं किंवा जास्त तीव्रतेचे हे कीटकनाशक वापरू शकतो. आता अळीनाशकामध्ये तुम्ही पोकलँड वापरू शकता 25 मिली 15 लिटर पाण्यासाठी, किंवा तुम्ही याच्यामध्ये FMC कंपनीचा मार्शलसुद्धा घेऊ शकता 35 ते 40 मिली 15 लिटर पाण्यासाठी. फेंडाल घेऊ शकता कोरोमंडल कंपनीचं 30 ते 35 मिली. प्रोफेनो प्लस सायफरमेथ्रिन म्हणजेच प्रोफेक्स सुपर घेऊ शकता 30 ते 35 मिली, काहीच हरकत नाही. इमामेक्टिन घेऊ शकता तुम्ही 12 ग्रॅम, याने सुद्धा अळी खूप चांगली अशी कंट्रोल होतं. तर हे तुम्हाला स्वस्तामध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे. आता आपल्या तुरीवरती वांज रोग न यावा. आता वांज रोग म्हणजेच काय, तर आपल्या तुरीला फुलधारणा होत नाही, फळधारणा होत नाही, तुरी एकंदरीत वाढ खुंटतं. तुम्हाला फोटोमध्ये दिसत असल्याप्रमाणे याला असा वांज रोग म्हणतो. तर आपण त्याचं नियंत्रण करण्यासाठी आपण सल्फर 80% WDG याचा तुम्ही 15 ते 20 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी उपयोग करू शकता. आता वांज रोग पसरवतो कोण, तर कोळी पसरवतं. तर कोळीच्या नियंत्रणासाठी तुम्ही सल्फर जबरदस्त चांगलं काम करतं, किंवा तुम्हाला हे जर नाही भेटलं तर तुम्ही मॅजिस्टरचा उपयोग करू शकता किंवा ओमाईटचा सुद्धा उपयोग तुम्ही करू शकता. तुमच्याकडे वांजरोग दिसो न दिसो तुम्ही कोळीचं नियंत्रण करणे अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण एकदा वांजरोग आपल्या शेतामध्ये आला तर त्यावरती कोणताही शास्त्रज्ञ उपचार देऊ शकत नाही. तर स्वस्तामध्ये तुम्ही सल्फर 15 ते 20 ग्रॅम तुम्ही वापरू शकता 80% WDGवाला. तर हे झालं तुमचं कोळीचं अळीचं झालं. आता बुरशी, आता तुमच्या शेतामध्ये जर आता इथे बुरशी तर नाही, परंतु मी तुम्हाला दाखवतो, अशा प्रकारे पिवळे पान होऊन अशा प्रकारे जर ठिपके पानावर पडत असेल तर तुम्ही यासाठी आपल्या नेटिव्हसारखं एखादी चांगलं मॉलिक्यूल किंवा प्रोपिकोनॅझोल हे सुद्धा तुम्ही 15 मिली वापरू शकता, किंवा कस्टोडिया तुम्ही 30 मिली वापरू शकता. म्हणजेच काय होणार की अशा प्रकारे तुमच्या शेतामधले जे तुरीचे पान पिवळे पडत असेल किंवा बुरशी लागलेली असेल तर तुम्ही यावरती नियंत्रण हे करू शकता, किंवा टेबुकोनाझॉल प्लस सल्फर याचासुद्धा तुम्ही 40 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी उपयोग हा करू शकता. म्हणजे तुमचं बुरशीसुद्धा येथे आता कंट्रोल झाली आहे, परंतु याच्यामध्ये स्टिकर वापरायला विसरू नका. आता तुम्हाला जर गरज वाटत असेल तुमच्या तुरी जर आता हा व्हिडिओ कोणी शेतकरी लेट बघत असेल आणि कळी अवस्था सुरू झाली असेल तर याच्या फवारणीमध्ये तुम्ही 1261 0 100 ग्रॅम सोबत एखाद्या कंपनीचा चांगला बायोस्टिम्युलंटचा उपयोग करायला विसरू नका. आता होईल काय की ज्या शेतकऱ्यांच्या शेतामधल्या तुरी कळी अवस्थेमध्ये नसेल तर तुम्ही याच्यामधलं बायोस्टिम्युलंट आणि 1261 0 थांबून द्यायचं. म्हणजेच परिस्थितीनुसार तुम्ही हा व्हिडिओ कधी बघता त्यानुसार तुम्ही यामधले मी सांगितलेल्या औषधी घेऊन तुम्ही तुमच्या शेतामध्ये फवारणी करा. तुरीमध्ये यावर्षी रेट चांगले राहण्याची अपेक्षा आहे, त्यामुळे काळजी घ्या, जेणेकरून तुम्हाला खूप चांगला असा रिझल्ट मिळेल. त्यानंतर आता राहिली ड्रेंचिंग. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तुरीची मर होतं, जमीन ओली असेल तर अशा शेतकऱ्यांनी ह्युमॉल गोल्ड सोबत व्हॅमिझॉन आणि त्याच्यासोबत तुम्हाला ट्रायकोडर्मा असं एकंदरीत कॉम्बिनेशन करून तुम्ही तुमच्या तूर पिकाला जर ड्रेंचिंग केलं तर तुमच्या तूर पीक तिथे मरणार नाही. तर सांगितलेली माहिती तूर पिकाबद्दल होती. आता पाहू शकता ह्या तुरी खूप अशा जबरदस्त आहे. महत्त्वाचं म्हणजेच इथे जे आपण अंतर ठेवलेलं आहे तर हे अंतर 1.5 फुटावर 1 2 1 2 असे आपण इथे झाडे लावलेले आहे. तर अशा प्रकारे आपण तुरीबद्दल तुमच्यासाठी थोडीशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांबरोबर शेअर करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.